नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत दिलासादायक अपडेट आहे, कारण की सरकारच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. शासनाच्या माध्यमातून आता उच्चस्तरीय समिती नेमण्यात येईल आणि त्या समितीचा अहवाल आल्याच्या नंतर 15 दिवसामध्ये कर्जमाफीचा निर्णय घेण्यात येईल. त्यामुळे शेतकरी बांधवांच्या मनामध्ये एकच प्रश्न पडलेला आहे, जर सरकारने आता कर्ज उच्चस्तरीय समिती नेमल्यानंतर त्या समितीचा अहवाल शासनाला प्राप्त झाल्यानंतर सरकारने जर कर्जमाफीचा निर्णय घेतला किंवा कर्जमाफीचा निर्णय 100% होणारच आहे. मग आता शेतकऱ्यांच्या मनामध्ये मोठे आणि महत्त्वाचे प्रश्न पडलेले आहेत, आमची कर्जमाफी होणार का, आमचं कर्ज माफ होणार का, आम्ही कर्जमाफीसाठी पात्र होणार का? तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भातला एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, हे कर्जमाफीचा अपडेट पाहण्याकरता तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं गेलं तर बच्चू कडूंच्या आंदोलनाचा धसका या सरकारला पडला. त्यामुळे सरकारच्या माध्यमातून एक शासनाला, सरकारच्या माध्यमातून म्हणजे शासनाच्या माध्यमातून बच्चू कडूंना पत्र दिलं आणि त्या पत्राच्या माध्यमातून असा एक उल्लेख झालेला आहे की 15 दिवसामध्ये उच्चस्तरीय समिती नेमण्यात येईल आणि त्या समितीचा अहवाल शासनाला प्राप्त झाल्यानंतर कर्जमाफीचा निर्णय होईल. म्हणजे कर्जमाफीचा निर्णय आता सरकार 100% घेणार आहे, कारण की संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांनी सुद्धा कर्जमाफीसाठी बच्चू कडूंना सपोर्ट दिलेला आहे, पाठिंबा दिलेला आहे. तर मित्रांनो, आता बघूयात की जुन्या कर्जमाफीपासून ते आता 2025च्या कर्जमाफी पर्यंतचं कसं होणार. मित्रांनो, 2017ला कर्जमाफी योजना पहिली कर्जमाफी झाली, त्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर देवेंद्र फडणवीसांनी ती कर्जमाफी केली. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना या योजनेचं नाव होतं. या योजनेच्या माध्यमातून 1.5 लाख रुपयापर्यंत सरसकट कर्ज शेतकऱ्यांचं माफ झालं. परंतु त्याच कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांचा आकडा आहे 6.5 लाख. म्हणजे असे 6.5 लाख शेतकरी आहेत की छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत ते पात्र झाले होते, परंतु त्यांना कर्जमाफीचा लाभ मिळाला नाही. म्हणजे त्या शेतकऱ्यांनी आधार प्रमाणीकरण केलं, कर्जमाफीच्या यादीमध्ये नाव आलं, KYC केली, परंतु त्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळाला नाही. असे 6.5 लाख शेतकरी आहेत. अशा 6.5 लाख शेतकऱ्यांचे 6,500 कोटी रुपये सरकारकडे बाकी आहेत. यानंतरची कर्जमाफी उद्धव ठाकरे यांनी केली. 2019ला सरकार बदललं, महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर आलं आणि महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना घोषित केली, जाहीर केली. त्या कर्जमाफीच्या योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली, ती म्हणजे 2 लाखापर्यंत. आता यामध्ये आपण जर पाहिलं गेलं तर याही योजनेअंतर्गत 864 कोटी रुपये सरकारकडे शेतकऱ्यांचे कर्जमाफीचे बाकी आहेत. म्हणजे हे 864 कोटी रुपये कर्जमाफीचे थकीत आहेत सरकारकडे शेतकऱ्यांचे. म्हणजे या दोन्ही कर्जमाफीचा विचार केला तर 7,350 कोटी रुपये जुन्या दोन कर्जमाफी योजनेचे म्हणजे 2014 ते 2019 या कालखंडातल्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचे पैसे सरकारकडे बाकी आहेत. म्हणजे सरकारने त्या शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर केले नाही. यानंतरचा विषय आपण महत्त्वाचा म्हणजे आता 2019 ते 2025 या कालखंडातल्या शेतकऱ्यांची 3 लाखांपर्यंत कर्जमाफी होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आता वर्तवण्यात येत आहे. म्हणजे आता सरकारनं पत्र दिलेलं आहे बच्चू कडूंना आणि आता उच्चस्तरीय समिती आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर काम करणार आहे. 15 दिवसामध्ये अहवाल शासनाला पाठवणार आहे आणि नंतर शासन योग्य तो कर्जमाफीचा निर्णय घेणार आहे. आणि आता बरेच सारे शेतकरी आम्हाला म्हणतील की दादा, सरकारने जर कर्जमाफीचा निर्णय घेतला तर किती लाखांपर्यंत कर्जमाफी होऊ शकते हे तर स्पष्ट आहे. देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्या निवडणुकीच्या भाषणामध्येच म्हणले होते की 3 लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी आम्ही करणार, त्यामुळे 3 लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी होऊ शकते. यानंतरचा शेतकऱ्यांचा दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे, दादा आमचं या या वर्षातलं कर्ज आहे, म्हणजे कोणा कोण्या वर्षातल्या शेतकऱ्यांची नवीन शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते किंवा सरकार कोण्या कोण्या वर्षातल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणार आहे. तर त्या शेतकऱ्यांना मी स्पष्टपणे सांगू इच्छितो की 2019 ते 2025 या कालखंडामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टीमुळे किंवा गारपिटीमुळे किंवा अन्य शेतीच्या कारणामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे कर्ज 2019 ते 2025 या कालखंडामध्ये थकीत पडलेली आहेत. त्यामुळे या शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्याची शक्यता जास्त आहे. तुमचं जर 2019, 20, 21, 22, 23, 24 किंवा 25 पर्यंतचं कर्ज पण थकीत पडलेलं असेल तर ते तुम्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र होण्याची शक्यता आहे. यानंतरचा विषय येतो की दादा आमचं या बँकेचं कर्ज किंवा आमचं त्या बँकेचं कर्ज, असे शेतकरी आम्हाला कमेंट्स करतात की आमचं कोण्या कोण्या बँकेचं सरकार कर्ज माफ करणार आहे शेतकऱ्यांचं. तर या प्रश्नाचं उत्तर आहे, सरकार फक्त क्रॉप लोन माफ करत असतं शेती पिकासाठी किंवा सातबाऱ्यावरती घेतलेलं कर्ज माफ करत असतं. ते कर्ज माफ करत असतं जसं की State Bank of India, Union Bank of India, Maharashtra Gramin Bank, Punjab National Bank किंवा जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था या सगळ्या बँका शेतकऱ्यांना सातबाऱ्यावरती क्रॉप लोन म्हणून कर्ज देत असतात आणि हे सगळं कर्ज सरकार शेतकऱ्यांचं माफ करत असतात. जुन्या ज्या काही कर्जमाफी योजना आतापर्यंत झाल्या ते फक्त क्रॉप लोन माफ झालेलं आहे, शेतकऱ्यांनी सातबाऱ्यावरती घेतलेलं कर्ज सरकारने माफ केलेलं आहे. परंतु बरेच सारे शेतकरी म्हणतात दादा आमचं होम लोन आहे, आमचं पाईपलाईनचं कर्ज आहे, हे कर्ज माफ होईल का? तर असल्या पद्धतीचं कर्ज सरकार माफ करत नसतं. फक्त सरकार क्रॉप लोन माफ करत असतं, सातबाऱ्यावरती घेतलेलं कर्ज शेतकऱ्याने ते माफ करत असतं. इतर कोणतंही कर्ज सरकार माफ करत नसतं किंवा पर्सनल लोन सुद्धा शेतकऱ्याचं सरकार माफ करत नसतं, फक्त क्रॉप लोन माफ करत असतं. यानंतरचा विषय येतो मित्रांनो, खूप महत्त्वाचा विषय, तो म्हणजे आता राज्यामध्ये राज्यातल्या शेतकऱ्यांचं आपण जर पाहिलं गेलं तर कोणकोणते शेतकरी कर्जमाफीसाठी पात्र होऊ शकतात, कोणकोणते शेतकरी कर्जमाफीसाठी अपात्र होऊ शकतात आणि कर्जमाफीसाठी पात्र होण्यासाठी शेतकऱ्यांना काय करावं लागणार. तर कर्जमाफीसाठी पात्र होण्याकरता शेतकऱ्यांना फक्त एकच काम करावं लागणार आहे, ते म्हणजे तुमचं जर कर्ज सध्या थकीत पडलेलं असेल, जरी बँकेच्या माध्यमातून किती जरी तुम्हाला तगादा लावला की सर कर्ज तुमचं रिन्यू करून घ्या किंवा आम्ही पैसे भरतो रिन्यू करून घ्या, नंतरचे राहिलेले पैसे रिन्यू जे तुम्हाला टाकून देतो, असं जर बँक म्हणत असेल तर ती खूप मोठी तुम्ही चूक करत आहात. जर तुम्ही कर्ज रिन्यू केलं आणि सरकारने कर्जमाफीचा निर्णय घेतला तर तुम्ही कर्जमाफीसाठी पात्र होऊ शकत नाही, कारण की तुम्ही जर रिन्यू केला असेल तर तुम्ही रेग्युलर शेतकऱ्यांमध्ये याल. त्यामुळे थकीत सरकार फक्त थकीत थकीत कर्जदार शेतकऱ्यांना माफ करत असतं, थकीत शेतकऱ्यांचं कर्ज माफ सरकार करत असतं. त्यामुळे तुम्हाला जर कर्जमाफीचा लाभ मिळवायचा असेल तर तुम्हाला थकीत शेतकरी म्हणूनच राहावं लागेल. त्यामुळे कर्जमाफी जर मिळवायची असेल तर तुम्हाला रिन्यू करायची गरज नाही किंवा करू सुद्धा नका. बँकेच्या माध्यमातून किती जरी तगादा लावला तर त्यांना एकच उत्तर द्यायचं आहे, सरकार आता कर्जमाफीसाठी आता सकारात्मक झालेला आहे, त्यामुळे कर्जमाफीसाठी आम्हाला वाट बघायची आहे, त्यामुळे आम्हाला रिन्यू करायचं नाही आहे. अशाच पद्धतीने तुम्ही सरकारला सॉरी तुम्ही अशा पद्धतीचं उत्तर बँकेच्या अधिकाऱ्यांना देऊ शकता. तर मित्रांनो, कर्जमाफी संदर्भातल्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं आपण या एकाच व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून काही तुमचे कर्जमाफी संदर्भातले काही प्रश्न बाकी असतील तर खाली कमेंट्समध्ये नक्की लिहा. तुमच्या कमेंट्सचे उत्तर आपण पुढच्या एका नवीन व्हिडिओच्या कर्जमाफीच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करूया. या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढील एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.